सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे एकशे एकवीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. विशाल आणि रुद्रच्या मुलांचं बारसं फार थाटामाटात पार पडलं आणि आता पद्मिनीसुद्धा रिलॅक्स झाली होती. पुन्हा फॅमिलीमध्ये येऊन तिचं टेन्शन कमी झालं होतं. आता विशालची सुट्टी संपली आणि तो परत नागपूरला निघायची तयारी करू लागला. पण यावेळी त्यानं फक्त एकट्याची बॅग भरली. तो पद्मिनीला काहीच बोलला नाही. त्याची बॅग बघून पद्मिनी म्हणाली, साहेब हे काय, तुम्ही एकटेच निघालात? विशाल म्हणाला, हो पद्मिनी, आता मला तुझ्या बाबतीत कोणतीच रिस्क घ्यायची नाही. तुला त्या तणावपूर्ण परिस्थितीत ठेवणं मला योग्य वाटत नाही. पद्मिनी म्हणाली, नाही साहेब, मी तुम्हाला सोडून राहणार नाही. ते खूप डेंजर लोक आहेत. तुम्हाला काही झालं तर मी काय करू? विशाल म्हणाला, आणि पद्मिनी, जर तुला काही झालं तर मी काय करू? हे बघ, मला या सगळ्यांची सवय आहे, पण तुला हे सहन होत नाही. ऐक माझं. पद्मिनी म्हणाली, पण तुम्ही आहात ना माझ्यासोबत, मग मला काही नाही होणार. मी तुमच्यासोबत येणार म्हणजे येणार. विशाल म्हणाला, समजून घे ना गं, तू तिथे असशील तर मला काम करणं आणखीन अवघड जाईल. मी तुला सांभाळू का माझी ड्युटी सांभाळू? तू, आपलं बाळ माझी कमजोरी आहात आणि म्हणून ते तुझा वापर करतील. मला घर आणि ड्युटी या दोन्ही पातळीवर काम करणं खूप कठीण जातंय आणि याचाच फायदा ते गुंड घेत आहेत. पद्मिनी म्हणाली, पण साहेब, ते तर तुमच्याही जीवावर उठू शकतात ना. जे काय व्हायचं ते दोघांचं होईल. मी तुम्हाला काही झालं तरी जगू शकणार नाही, असं म्हणून ती रडायला लागली. विशालला तिला कसं समजवावं हे कळतच नव्हतं आणि इतक्यात रुद्र आला आणि म्हणाला, हे काय ताई, तू का रडतेस? ओ अग्निहोत्री साहेब, तुम्ही काहीतरी म्हणालात का माझ्या ताईला? विशाल आता थोडा गंभीर झाला होता, पण काहीच बोलला नाही. पद्मिनीसुद्धा रडत होती. रुद्रनं ओळखलं की मॅटर सिरियस दिसतोय. मग तो म्हणाला, तसा मला काहीच अधिकार नाही नवरा बायकोच्या भांडणात पडण्याचा, पण मला कोणी सांगेल का काय झालं? पद्मिनी म्हणाली, रुद्र सांग ना साहेबांना, ते मला इथे ठेवायचं म्हणत आहेत. तसा विशाल म्हणाला, पद्मिनी आता त्याला कशाला सांगतेस? रुद्र म्हणाला, म्हणजे मला सांगितलं तर काय होईल? मी थोडीच तुमच्या हनीमूनचे सिक्रेट विचारत आहे का, जे तुम्ही इतके संकोच करत आहात मला सांगायला? आता काय झालं ते सांगा. आणि पद्मिनीनं रुद्रला सगळं सांगितलं आणि आता रुद्रला सुद्धा टेन्शन आलं. तो म्हणाला, काय इतकं सगळं होऊन गेलं आणि तुम्ही मला एका शब्दानंही सांगितलं नाही? साहेब, तुम्ही इतके कसे हो छुपे रुस्तम आहात, प्रत्येक गोष्ट लपवून ठेवत असता. विशाल म्हणाला, रुद्र तुला सांगून तरी काय होणार आहे? मला माझी लढाई लढलीच पाहिजे आणि म्हणून मला पद्मिनीची काळजी वाटते. गेले काही दिवस आम्ही दोघेही खूप तणावाखाली आहोत. ती तिथं असेल तर ते तिला त्रास देतील.
मग मला हरवणं त्यांना सहज शक्य आहे. म्हणून मला वाटतं की पद्मिनीनं इथेच राहावं. ते गुंड खूप पोहोचलेले आहेत आणि दुर्दैवाची गोष्ट ही आहे की त्यांच्या विरोधात एकही असा पुरावा नाही जो ग्राह्य धरता येईल. खूपच हुशार आहे तो रंगादादा. आणि हे नाव ऐकून रुद्र म्हणाला, काय नाव घेतलं तुम्ही? विशाल म्हणाला, रंगादादा. आणि आता रुद्रला थोडं आठवलं, रंगादादाच्या एका माणसासोबत त्यानं हत्यारांची डील केलेली. रुद्र म्हणाला, साहेब तुम्हाला पुरावा हवा आहे ना त्याच्या विरोधात, तो लवकरच मिळेल. विशाल म्हणाला, आणि तो कसा काय, आणि तू कसा ओळखतोस त्याला? रुद्र स्वतःवर गर्व करत म्हणाला, साहब पहचानते नहीं क्या आप मुझे, मैं भी कभी गुंडा था. तसा विशाल आता थोडा गालात हसला आणि त्याला समजलं की रुद्रला काय म्हणायचं होतं. मग रुद्र विशालला म्हणाला, साहेब आता तुम्ही जा आणि ताई मला वाटतं तू साहेबांचं ऐकून इथेच राहा, लहान बाळ आहे, रिस्क नको घ्यायला. या गुंडांना फॅमिलीवर अटॅक करायला खूप आवडतं आणि सरळ सरळ आव्हान देऊन मैदानात हरवण्यापेक्षा ते अगोदर शत्रूला इमोशनली हरवतात, इमोशनली ब्लॅकमेल करतात आणि एकदा का माणूस इमोशनली हरला की त्यांना माहीत आहे सगळी बाजी त्यांच्या ताब्यात जाते, कारण त्यांना तर त्यांचं घरदार नसतंच. आणि साहेब तुमच्यावरती इतक्या लवकर तो खार खाऊन आहे, इतका तुमच्यावर चिडून आहे. त्या अर्थी मला एक सांगा, तुम्ही त्याला काही बोललात का हो, त्याच्या मनाला लागेल असं? विशाल आता थोडा गालात हसला. रुद्र म्हणाला, तुम्ही हसताय म्हणजे नक्कीच तुम्ही काहीतरी बोललाय घाणेरडं, जसं मला बोलला होता आणि म्हणून मी तुमचा पिच्छा धरला होता. आता त्याला काय बोललात? विशाल म्हणाला, तो सतत त्याच्या फंटर लोकांना माझी पोरं माझी पोरं करत असता, म्हणून मी त्याला म्हणालो ही सगळी तुझी पोरं आहेत का? मग तुझे बाप किती आहेत आणि नक्की तुझा बाप कोण आहे हे तर तुला माहीत आहे का? आणि आता रुद्रनं डोक्यावर हात मारून घेतला आणि म्हणाला, किती ती घाणेरडी भाषा असू शकते एखाद्याची. ताई तुझ्या नवऱ्याला आता तूही सुधारू शकली नाहीस बघ. असं कोणाची आई बहीण बाप काढला ना साहेब, अहो कोणी पण चवताळतो. विशाल आता हसून गप्प बसला आणि म्हणाला, मग मला त्यावेळी राग आला होता त्याचा, कारण तो माझ्या खुर्चीत बसला होता आणि आता जे झालं ते झालं, त्याची तीच लायकी होती आणि मी त्याला त्याची लायकी दाखवून देत होतो आणि आता गेल्यावर सुद्धा मी त्याला सोडणार नाही. मग पद्मिनी म्हणाली, पण साहेब मी तुम्हाला एकट्याला सोडणार नाही. रुद्र पुन्हा मस्करी करत म्हणाला, मग ठीक आहे, आत्ताच्या आता साहेबांचं दुसरं लग्न लावून देऊया, म्हणजे दोनाचे चार हात करूनच नागपूरला जातील. तसं पद्मिनी आणि विशालनं त्याच्याकडे आश्चर्यानं बघितलं आणि पद्मिनी त्याला फटका देत म्हणाली, आगाऊ कुठला, खबरदार जर यांच्या दुसऱ्या लग्नाचा विषय काढला तर.
विशालनं रुद्रला डोळा मारला आणि नाटक कंटिन्यू करायला सांगितलं. मग रुद्र म्हणाला, अगं ताई, आता तूच म्हणालीस ना साहेबांना एकट्याला पाठवायचं नाही आणि साहेबांना तुला सोबत न्यायची नाही, मग काय करायचं सांग बरं. पद्मिनी म्हणाली, रुद्र आता गप्प बस रे, इथे मला खूप टेन्शन आलं आहे. रुद्र म्हणाला, ताई तेच टेन्शन घालवण्याचा प्रयत्न करतोय ना मी, प्लीज माझं ऐक. आणि आता पद्मिनी विचार करायला लागली. इतक्यात आई आली. विशालची तयारी पाहून म्हणाली, विशाल हे काय तू निघालास पण? विशाल म्हणाला, हो आई, उद्या पोलीस स्टेशनला जावं लागेल, सुट्टी संपते. आई म्हणाली, अरे देवा, आणखीन एक दिवस थांबला असता तर काय झालं असतं रे? विशाल म्हणाला, अगं आई, कितीही थांबलं तरी तुला मला सोडून वाटणारच नाही, म्हणून मी नोकरी सोडून बसू का आता इथे? आई म्हणाली, नाही रे विशाल, फक्त आणखीन एक दिवस सुट्टी हवी होती असं म्हणत होते मी. विशाल म्हणाला, का गं, अजून काहीतरी नवस बोललीस, तो फेडायचा होता की काय? आई म्हणाली, हो रे, तुला की नाही मुलगा व्हावा म्हणून मी नवस केला होता आणि आता तो मोठा झाला की तुझ्या दर्शनाला पाठवीन असं मी देवी आईला म्हणाले होते. आणि आता बघ, पद्मिनी सहा महिन्याचं बाळ होईल, आता पालथासुद्धा पडायला लागला आहे. मग तू आणि पद्मिनी आला असता नवस फेडून तर बरं झालं असतं ना. आणि बाळ जन्माला आल्यापासून तुम्ही गेलासुद्धा नाही तिकडे. आणि आत्तापर्यंत विशालचे आईला साष्टांग नमस्कार, दंडवत सगळं करून झालं होतं. तिच्या या भोळेपणाबद्दल आणि अंधश्रद्धेबद्दल काय बोलावं हे त्याला समजतच नव्हतं. आई म्हणाली, विशाल मग कधी जाणार रे तुम्ही? नाही म्हणजे ज्या त्यावेळी नवस पूर्ण झालेले बरे असतात ना रे, काही पेंडिंग राहायला नको. विशाल म्हणाला, आई ऑफिसमध्ये असतात तशा तुझ्या देवाकडेही पेंडिंग फाईल असतात का गं? पण आई त्याचं काय आहे ना, मी नाही जाऊ शकत. आई म्हणाली, का का नाही जाऊ शकत? विशाल म्हणाला, कारण पद्मिनी गरोदर राहिली तेव्हा आम्ही मागच्या वेळी गेलो होतो की नाही, तेव्हाच मी देवीला नवस बोललो होतो की जेव्हा मला तिसरं अपत्य होईल तेव्हाच मी तुझ्या दर्शनाला येईन. आणि आत्ता बोल, आता मी माझं डिसिजन कसा मोडू? आणि देवीने माझं ऐकलं आणि आम्हाला तिसरं बाळ झालं तरच मीही जाणार ना गं आई. आई म्हणाली, विशाल तू मुद्दाम करतोस ना? विशाल वैतागून म्हणाला, नाहीतर काय, मी अजिबात म्हणजे अजिबात तिकडे जाणार नाही. आता आई थोडी नाराज झाली. पद्मिनीनं तिला डोळ्यांनीच दिलासा दिला आणि म्हणाली, साहेब तुम्ही देवी आईला येणार आहात की नाही? विशाल म्हणाला, अजिबात नाही, काहीही झालं तरी नाही. पद्मिनी म्हणाली, मग ठीक आहे, मला सुद्धा तुमच्यासोबत नागपूरला यायचंच आहे. तुम्ही आईचं ऐकत नसाल तर मी सुद्धा तुमचं ऐकणार नाही.
विशाल म्हणाला, काय हट्ट आहे हा? आता या दोन्ही गोष्टीचं कम्पॅरिझन होऊ शकतं का? पद्मिनी म्हणाली, होऊ शकतं. आणि जर तुम्ही कबूल केलं की नेक्स्ट टाईम तुम्ही आल्यावर आपण देवीला जाऊन यायचं तरच मी इथे थांबेल. आणि आता आईला पद्मिनीचं फार कौतुक वाटत होतं की पद्मिनी तिचा शब्द पाळण्यासाठी विशालशी सुद्धा भांडत होती. विशाल आता नाईलाजाने म्हणाला, ओके ओके, तुम्ही दोघी सासूसुना मिळून एक दिवशी ना मला कुठेतरी विकून याल, इतक्या खतरनाक आहात तुम्ही. तुम्हा दोघींचं कॉम्बिनेशन झालं ना की काही खरं नसतं. तुम्ही दोघी लांब लांब असलेल्याच बरं असता. आई आता हसली आणि निघून गेली. रुद्रही निघून गेला. मग विशालनं आता पद्मिनीला मिठी मारली आणि म्हणाला, येतो, काळजी घे. ती पुन्हा भावनाविवश होऊन म्हणाली, साहेब तुम्ही फक्त तुमची काळजी घ्या, माझी काळजी आता सोडून द्या. आणि thank you, तुम्ही देवीला यायला तयार झाला त्याबद्दल. विशाल म्हणाला, कसा नाही कबूल होणार? एक माझी आई जिने मला जीवन दिलं, आयुष्य दिलं, दुसरी म्हणजे तू माझी बायको, जे माझं पूर्ण आयुष्य आहेस. तुम्हा दोघींचं नाही ऐकणार तर मग कोणाचं ऐकणार? आणि तुझे खूप खूप आभार की तू माझं ऐकून इथे थांबलीस. मला माहीत आहे तू माझ्याशिवाय नाही राहू शकत, पण माझा विरह तुला काही काळ सोसावा लागेल. मलाही तुझ्याशिवाय करमणार नाही. पण माझं निम्मं टेन्शन कमी झालं पद्मिनी, तू इथे राहिलीस म्हणून. चल येतो, बाय, टेक केअर, असं म्हणून विशाल गेला. आणि आता विशाल पुन्हा त्याच्या कर्मभूमीत नागपूरमध्ये आला. आणि गेल्या गेल्या तो रंगादादाच्या अड्ड्यावर गेला. आत्तापर्यंत त्यानं जो काही विशालला भीती घालण्यासाठी प्लॅन केला होता त्याच्याबद्दल विशालला त्याच्याशी सविस्तर बोलायचं होतं, पण विशालला तो भेटला नाही. विशाल परत निघाला, पण एक गुंड मात्र त्याला म्हणाला, काय रे ये अग्निहोत्री, एकटाच आलास? तुझी चिकनी बायको कुठे आहे? ती पण आणायची ना रंगादादासाठी. जेव्हापासून तिचा कापलेला पदर पाहिला आहे तेव्हापासून रंगादादा तिचे फॅन झालेत. नुसता पदर पाहून दादांची ही अवस्था झाली तर अख्खी साडी पाहून काय होईल? आणि दुसरा गुंड फिदी फिदी हसत गाणं म्हणाला, अरे काय होणार, पाणी पाणी रे पाणी पाणी रे. आणि आता तिथे होते ते सगळेच फिदी फिदी हसत होते. आणि मग गुंड म्हणाला, ते बघ अग्निहोत्री, तुझ्या बायकोचा पदर. विशालने तिथंच झेंड्यासारखा अडकवलेला पद्मिनीचा पदर पाहिला आणि त्याला खूप राग आला. त्यानं त्याच्या स्टिकनं तिथे होते नव्हते तेवढे सगळे गुंड बदलून काढले आणि सगळ्यांना आणून तुरुंगामध्ये टाकलं. आणि लगेच तासा दोन तासाने रंगादादा पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला आणि म्हणाला, माझ्या पोरांना का तुरुंगात आणलं? विशाल म्हणाला, का म्हणजे? असं म्हणत म्हणत विशाल त्याच्या खुर्चीत बसला आणि रंगादादाला त्याच्यासमोर उभा केलं.
रंगादादा त्याच्या समोरच्या खुर्चीत बसायला गेला तसा विशाल म्हणाला, परमिशन नाही तुला खाली बसण्याची. हे माझं पोलीस स्टेशन आहे, त्यामुळे कोणी बसायचं कुणी नाही हे मी ठरवणार. पटकन बोल काय असेल ते आणि निघ. रंगादादा म्हणाला, त्यांचा गुन्हा काय आहे? ना त्याने तुझ्या अंगावर हात उगारला, ना तुझ्या खुर्चीत बसले, ना पोलीस स्टेशनला आले. ते तर आमच्या अड्ड्यावर होते, तरीही मुद्दाम तिथे जाऊन तू त्यांना अटक केलीस का? विशाल म्हणाला, त्यांनी माझ्याशी असभ्य वर्तन केलं. रंगादादा म्हणाला, त्याचा काय पुरावा आहे की त्यांनी तुझ्याशी असभ्य वर्तन केलं? विशाल म्हणाला, खूप हुशार आहेस तू. तुझ्या अड्ड्यावर जे काही घडतं ते कोणालाच कळत नाही हो ना? कारण तिथे ना सी सी टी व्ही आहेत ना आणखी काही पुरावे. पण चल, तुला खरं खरंच सांगतो की मी त्यांना का अटक केली. मला तुझ्याशी भेटायचं होतं म्हणून मी आलो होतो, पण तू घरी नव्हतास की लपून बसला होतास काय माहीत. म्हणून तू इथे मला भेटायला यावं म्हणून तुझ्या पोरांना मी अटक केली आणि बघ तूही लगेच मला भेटायला आला. रंगादादा म्हणाला, आणि मला का भेटायचं होतं तुला? विशाल म्हणाला, तुला एक चॅलेंज करायचं होतं. मागचे काही दिवस तू जे काही माझ्या फॅमिलीसोबत केलंस ते सुद्धा लपून छपून, ते तुला आता लपून छपून करायची गरज नाही. हिंमत असेल तर समोरासमोर येऊन लढ आणि मग बघ या अग्निहोत्रीचं अग्नितांडव. आता माझ्या नादी तू लागून दाखव. हेच चॅलेंज करायचं होतं तुला. रंगादादा घाबरण्याचं नाटक करून म्हणाला, अरे बापरे, मी घाबरलोच की. चल जा, तुला काय करायचं ते कर, आता सोड माझी पोरं. आणि विशालने त्या सगळ्यांना सोडून दिलं आणि म्हणाला, आत्ता सोडतोय, पण इथून पुढे ज्याला ज्याला पकडेन तो इथेच सडून मरेल, अगदी तू सुद्धा. रंगादादा तिथून आता विचार करत गेला. विशाल आता घाबरला नव्हता म्हणजे नक्कीच तो आता एकटा आहे असं त्याला वाटलं. आता पवार बागल म्हणाले, साहेब तुमच्या मिसेस ठीक आहेत ना? विशाल त्यांना चिडून म्हणाला, तुम्ही माझ्याशी जास्त फॅमिलियर होण्याच होऊन बोलायचं नाही. तुम्ही तुमचं बघा, मी माझं बघतो. मी मेलेल्या मुर्द्यासोबत बोलत नाही. ही माझी लढाई आहे, ती मी एकटीच लढणार, कोणाच्याही मदतीशिवाय. आणि ज्या दिवशी तुमच्याही विरोधात पुरावे सापडतील ना, तेव्हा तुम्हीसुद्धा इथेच जेलमध्ये असाल, लक्षात ठेवा. पवार बागल पुन्हा खजील होऊन त्याची माफी मागत म्हणाले, साहेब माफ करा, पण आमच्यानं होईल तेवढी मदत आम्ही तुम्हाला करणार. विशाल म्हणाला, मग सांगा मला रंगादादाच्या धंद्याविषयी सगळी माहिती. पवार आणि बागलनं त्याला सगळं सांगितलं आणि दुसऱ्या दिवशीपासून रंगादादाच्या सगळ्या काळ्या धंद्यावर करडी नजर ठेवून पुरावे जमवायला विशालनं सुरुवात केली. पण मुश्किल होतं ते काम, कारण एकही धंदा त्याच्या नावावर नव्हता आणि जरी कोणाला पकडलं आणि त्याला रिमांड रूममध्ये घेऊन कितीही फटकवलं तरी त्याचं नाव घेतच नव्हते. सरळ सरळ म्हणायचे की हा धंदा फक्त माझा आहे, रंगादादाचा याच्याशी काही संबंध नाही. तरीही विशालनं चिकाटी सोडली नाही. त्याच्या हाती एक एक पुरावा लागत होता आणि तो त्याच्या दारूचे अड्डे, मटक्याचे अड्डे, अनेक गैरकामे धंदे बंद करायला लागला. त्याचे गुंड जे इतरांना धमकवतात त्यांनासुद्धा पकडण्याचं सत्र त्यानं सुरू केलं. मग आता सरळ रंगादादालाच पकडायचं होतं. मग रुद्रनं आणि विशालनं एक प्लॅन केला आणि त्या प्लॅननुसार त्यानं रंगादादाच्या नेहमीच्या डील करणाऱ्या माणसाला फोन केला आणि म्हणाला, हत्यारं हवी आहेत का? तसा तो माणूस म्हणाला, हवी तर आहेत, पण आता जेव्हापासून जगन्नाथ शेठ तुरुंगात आहेत तेव्हापासून हत्यार मिळत नाहीत आणि आता सगळा माल पोलिसांनी पकडला आहे आणि मुंबईहून दुसरा डीलर मिळत नाही. रुद्र म्हणाला, पोलिसांच्या हाती जो माल लागला आहे तो फक्त चाळीस टक्के आहे, उरलेला साठ टक्के तर माझ्याकडे आहे, पाहिजे असेल तर बोला. आता त्यानं रंगादादाला सांगितलं आणि रंगादादा म्हणाला, हो म्हण, त्याच्याशी डील कर. पण तू कोण बोलतोस असं त्या गुंडानं विचारलं. रुद्र म्हणाला, मी रुद्र बोलतोय. तो गुंड म्हणाला, पण तू तर शेठच्या विरोधात साक्ष दिली होतीस ना, आणि तू माफीचा साक्षीदार झाला होतास हेही ऐकलंय आम्ही. रुद्र म्हणाला, तुम्ही तेच ऐकलं आणि तेच पाहिलं जे मी तुम्हाला दाखवलं. मला जगन्नाथ शेठला संपवून त्या हत्यारांचा स्वतः मालक व्हायचं होतं आणि जे काही कमिशन मिळेल ते मला एकट्याला हवं होतं. मी रिस्क घेऊन एखादं डील करायचं आणि जगन्नाथ शेठ मला थोडं कमिशन देऊन सगळा पैसा हडप करायचा, म्हणून मी हे केलं आहे. त्याला तुरुंगात पाठवला आणि मीच एकटा मालक आहे. आता तुम्हाला तर माहीतच आहे आपल्या धंद्यामध्ये नेहमी बडी मछली छोटी मछली को खा जाती है. आणि आता रंगादादाला सगळं पटत होतं. तो म्हणाला, ठीक आहे, करूया डील, पण कुठे? मग रुद्र म्हणाला, इथे मुंबईमध्ये डील होणं शक्य नाही, कारण आता मुंबई पोलीस खूप सतर्क झाले आहे, म्हणून आपण हे डील नागपूरलाच करूया. तसा रंगादादा खुश झाला. आता रुद्र विशालला फोन करून म्हणाला, डील करायचं ठरलं आहे, तुम्ही तयार राहा. मग ठरल्याप्रमाणे रुद्रकडे पोलीस स्टेशनमध्ये ताब्यात असलेली काही हत्यारं देण्यात आली आणि रुद्र डील करण्यासाठी गेला आणि तिथून रंगे हात रंगाचे काही दोन तीन गुंड सुद्धा पकडले, रुद्रला सुद्धा पकडलं. आता या डीलचा सुगावा पोलिसांना कसा लागला हे मात्र कळलं नव्हतं. मग विशालनं कोणाला संशय येऊ नये म्हणून रुद्रला सुद्धा काही दिवस लॉकअपमध्ये ठेवला आणि रंगादादाचे गुंड रिमांड रूममध्ये घेतले गुन्हा कबूल करण्यासाठी. विशालने आता त्यांना खूप मारलं आणि शेवटी कसाबसा एक गुंड म्हणाला, सांगतो, सगळं खरं खरं सांगतो. आणि त्यानं रंगादादाचं नाव घेतलं की आम्ही त्यांच्यासाठी काम करतो. आणि आता विशाल थोडा हसला आणि त्यानं कॅलेंडर पाहिलं. आज शुक्रवार होता आणि उद्या शनिवार, म्हणून त्यानं एक दिवस वाट पाहायचं ठरवलं. आणि जसे शनिवारचे चार वाजले तसा म्हणाला, थोरात गाडी काढा.
पवार, बागल गाडीत बसा. पवार म्हणाला, साहेब कुठं जायचंय? विशाल म्हणाला, तुमच्या बापाच्या लग्नाची वरात काढायला जायचं आहे, चला. आता कसा सुटतो तेच बघतो. आणि विशालनं रंगाला अटक करून तुरुंगात आणलं आणि त्याच्या पाठोपाठ लगेच त्याचा वकीलही आला. कोणताही पुरावा नसताना तुम्ही त्यांना अटक कशी करू शकता, हे चूक आहे असं म्हणाला. विशाल म्हणाला, मग करा तुम्ही प्रयत्न त्यांना सोडवण्याचे, मला माझी ड्युटी करू द्या. रंगादादा चिडून त्याच्या वकिलाला म्हणाला, मला आत्ताच्या आत्ता इथून बाहेर काढ. आणि आता इतकं सगळं घडण्यात साडेपाच वाजून गेले होते. शनिवार होता, कोर्टाची वेळ संपली होती आणि उद्या रविवार, साप्ताहिक सुट्टी. सोमवार अकरा वाजता कोर्ट उघडणार आणि मग रंगादादाला जामीन मंजूर करून घ्यावा लागणार. हे सगळं विशालनं जाणीवपूर्वक केलं होतं. विशाल त्याला हसून म्हणाला, आता दोन रात्री तरी तू इथेच बिनभाड्याच्या खोलीत झोपायचं मच्छरसोबत. असं म्हणून विशाल रुद्रला घरी घेऊन हसतच गेला. आता रंगादादाला अटक झाल्यामुळे सगळ्यांचे धाबे दणाणले होते आणि विशाल म्हणाला, रुद्र खूप खूप thank you, तुझ्यामुळे आज हे काम शक्य झालं. रुद्र म्हणाला, काय हो साहेब, असं कोरडं कोरडं thank you म्हणणार का, जरा ओली पार्टी करूया की. तसा विशाल हसला आणि त्यानं दोघांसाठी पेग बनवले. दोघांनीही खूप ड्रिंक केली. मग दुसऱ्या दिवशी रुद्र मुंबईला गेला आणि रंगादादा मात्र लॉकअपमध्ये विशालवर आणखीन जास्त चिडून अस्वस्थ होऊन फेऱ्या मारत होता. पवार आणि बागल मात्र त्याच्याकडे बघतसुद्धा नव्हते. आणि इतक्यात विशालला एक फोन आला आणि तो फोन पाहून विशाल त्याच्या खुर्चीतून उभा राहिला आणि समोरच्या व्यक्तीचं बोलणं ऐकून त्याला खूप मोठा धक्का बसला.